ओम नमः शिवाय. त्रिगुणी मात्रा मनाची शस्त्रक्रिया. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 7 ऑक्टोबर 2024. आजची संकल्पना ही नवरात्रीची देणगी आहे. नुकताच मी एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये गेलो असताना एका सुरक्षा रक्षकांना पाहिलं आणि त्यांची ढेरी नेहमीपेक्षा जास्त होती. आता त्यात काही नवल नाही आहे, पण मला ताबडतोब एक कल्पना सुचली आणि त्यांना म्हटलं मी वर जाऊन येतो आणि तुमच्याशी एक 2-5 मिनटं बोलतो. आणि त्या सुरक्षा रक्षकांनीसुद्धा मला खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यांना 3 वेगळ्या प्रकारच्या गोळ्या सुचवल्या. पहिली गोळी सोमवारसाठी, महादेवाचा वार, शंकराचा वार, भोलेनाथाचा वार. त्या दिवशी सोमवारी ओम नमः शिवायाचा वापर. हा व्हिडिओ आपण इतरत्र जरूर बघा. दुसरा दिवस, दुसरी गोळी, गुरुवार, दत्ताचा वार. त्या दिवशी खारीक कृपा. खारकेसंबंधी व्हिडिओ आपण जरूर बघा. भूक लागल्यावर खारीक हळूहळू चावून चावून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणत म्हणत ग्रहण करायची, शरीरात जिरवायची आणि त्याला गरम पाणी, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप, चवीला हिंग किंवा मिरपूड किंवा जे काही आपल्याला धार्जिण आहे आवडतं ते. एक खारीक खाऊन झाली की गरम पाणी, परत खारीक, करप गरम पाणी, असं करत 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 दिवसातून एकदा जरी जेवलं तरी चालेल. वार गुरुवार. तिसरी गोळी रविवार किंवा आपल्याला सोयीस्कर असेल तो वार, त्या दिवशी आहारातून मीठ वर्ज्य. याचेसुद्धा व्हिडिओ आपण इतरत्र टाकले आहेत, ते जरूर पहा. ते सुरक्षा रक्षक करमाळ्याचे आहेत. मग मी करमाळ्यामध्ये काय प्रसिद्ध आहे बघितलं आणि कमळाई देवी तिथे असते असं मला लक्षात आलं. तर माझ्या हिशोबाने ही कमळाई कृपा आहे, तर जरूर आपण याचा वापर करा. श्रीराम.
पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी पुणे येथे महिलांचे आरोग्य, प्रसन्न बाळंतपण, PCOD, वंध्यत्व, पोटात रोग बाहेर इत्यादीच्या विनामूल्य सेवेचा लाभ जरूर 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 घ्या. श्रीराम.